प्रखर पितृदोषाचा त्रास होत आहे. पितृदोषामुळे कोणत्याच कामात यश येत नाहीये. नारायण नागबळी करायला सांगितलेला आहे पण काही अडचणींमुळे सध्या तो करू शकत नाहीत. तर अशा वेळेला दररोज सकाळी महिला असोत किंवा पुरुष असोत स्नान झालं की दक्षिण दिशेला तोंड करून बसा आणि हे पितरतुष्टीकारक पितृस्तोत्र ऐका किंवा म्हणा. हे स्तोत्र ऐकल्याने किंवा रोज म्हटल्याने आपल्या पितरांची कृपा आपल्याला प्राप्त होते, पितृ शांत होतात आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने पितृदोषाचा त्रास हळूहळू कमी होतो आणि सर्व कामामध्ये आपल्याला यश मिळू लागतं, अडलेली कामंसुद्धा पूर्ण होतात. पितरतुष्टिकारक पितृस्तोत्र. अर्चितानां मूर्तानां पितॄणां दीप्ततेजसां नमस्यामि सदा तेषां ध्यानिनां दिव्यचक्षुषाम्। इन्द्रादीनां न नेतारो दक्षमारीचयोस्तथा सप्तर्षीणां तथान्येषां तान् नमस्यामि कामदान्। मन्वादीनां मुनीन्द्राणां सूर्यचन्द्रमसोस्तथा तान् नमस्याम्यहं सर्वान् पितॄनप्सु दधावपि। नक्षत्राणां ग्रहाणां च वाय्वग्नौर्नभस्तथा द्यावापृथिव्योश्च तथा नमस्यामि कृताञ्जलि। देवर्षीणां जनित्रश्च सर्वलोकनमस्कृतान् अक्षयस्य सदा दातॄन् नमस्येऽहं कृताञ्जलि। प्रजापतेः कश्यपाय सोमाय वरुणाय च योगेश्वरेभ्यश्च सदा नमस्यामि कृताञ्जलि। नमो गणेभ्यः सप्तभ्यस्तथा लोकेषु सप्तसु स्वयंभुवे नमस्यामि ब्रह्मणे योगचक्षुषे। सोमाधारान् पितृगणान् योगमूर्तिधरांस्तथा नमस्यामि तथा सोमं पितरं जगतामहम्। अग्निरूपांस्तथैवान्यान् नमस्यामि पितॄनहम्। अग्निशोममयं विश्वं यत एतदशेषतः। एतु तेजसि ये चैते सोमसूर्याग्निमूर्तयः जगत्स्वरूपिणश्चैव तथा ब्रह्मस्वरूपिणः। तेभ्योऽखिलेभ्यो योगिभ्यः पितृभ्यो यतमानसः नमो नमो नमस्ते मे प्रसीदन्तु स्वधाभुजः।